हा पहा आपला Kartik poultry farm. तर मित्रांनो, आपल्याकडे सध्या गावरान कोंबड्या विक्री चालू आहे आणि जवळजवळ 2 महिन्याचं त्यांचं वय आहे मित्रांनो. जर कोणाला गावरान कोंबड्या पाहिजे असतील तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो, आपण कॉल करू शकता आणि कोंबड्या मागवू शकता किंवा घेऊन जाऊ शकता मित्रांनो. ह्या कोंबड्या अंड्यासाठी एकदम उत्कृष्ट आहेत आणि मांसासाठी सुद्धा एकदम खास आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला गावरान कोंबड्यांच्याबद्दल व्हिडिओ दाखवत आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे एक 2 महिन्याच्या जवळजवळ 2 महिने वय झालेला गावरान कावरी कोंबड्या आहेत आणि त्याची विक्री चालू आहे. तर मित्रांनो, ह्या कोंबड्या अंड्यासाठी एकदम छान आहेत. त्या वर्षात जवळपास 220 ते 240 अंडे देतात आणि ही मांसासाठी सुद्धा खास आहे. म्हणजे याचा दुहेरी उपयोग होतो, अंड्यासाठी आणि मांसासाठी. जर कोणाला पाहिजे असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, आपण कॉल करून येऊ शकता. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ.